Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैपन नदाफ. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ. मन चंगा तो कटौती में गंगा. मध्यवर्ती जयंती उत्सव सोलापूर. संत रोहिदास महाराज यांच्या सहाशे सेहेचाळीसव्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर सात रस्ता येथे अ, जयंती उत्सव साजरा करण्यात आला. जी के संस्थापक अध्यक्ष माननीय संतोषदादा गायकवाड, उत्सव समिती अध्यक्ष राम हुंडारे, उत्सव समिती कार्याध्यक्ष माननीय वैजनाथ बिराजदार, उत्सव समिती उपाध्यक्ष माननीय सूरज आरवाडे, उत्सव समिती प्रमुख माननीय शिवराज दादा गायकवाड, उत्सव समिती प्रसिद्धी प्रमुख माननीय महेश उंबरगीकर, उत्सव समिती खजिनदार माननीय विष्णू कांबळे, उत्सव समिती सचिव ज्ञानेश्वर, सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
जयंती साजरी करतोय. संस्थेचं हे सहावं वर्ष आहे. या का कार्यक्रमात प्रमुख पाहुणे आदरणीय आमचे खरटमल साहेब उद्योगपती यांची प्रमुख उपस्थिती होती. गवई गटाचे प्रदेशाध्यक्ष सुबोधजी देश सुबोधजी वाघमोडे साहेब यांची उपस्थिती होती. पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंतजी पवार साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती.
सोलापूर प्रतिनिधी जायदा नदाफ. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आपल्या चॅनलला पुढे वाढवा.
तसेच आमचे उत्सव समितीचे अध्यक्ष रामजी हुंदारे यांच्या अध्यक्षतेत हा कार्यक्रम आयोजित केलेला होता जयंतीचा.
विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
तसेच या जयंतीचे प्रमुख आदरणीय शिवराज गायकवाड हेही या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते आणि संस्थेचे पदाधिकारी, उत्सव समितीचे पदाधिकारी हे या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने उपस्थित. जी के मागासवर्गीय संस्थेच्या वतीनं गेल्या सहा वर्षामध्ये आम्ही जे खूप मोठ्या प्रमाणात भव्य सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. त्यांनी असंच त्यांच्या पुढील कार्य कारकिर्दीत असेच एक एक पुरस्कार त्यांनी घेऊ असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. हे जे आम्ही जे कार्यक्रम करतो हे खरं तर ना हे माझ्या घरात जे श्री आई यल्लम्मा देवी आहे त्यांच्या कृपेनं मी हे सर्व करतोय आणि आपल्या सर्वांची मला वेळोवेळी ताकद मदत मिळते, अशीच आपण मला पुढेही साथ देईल अशी मी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. संत रोहिदास महाराज की, संत रोहिदास महाराज की.
ओके.
मन चंगा तो कटौती में गंगा. संत रोहिदास महाराज की.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी.